अकोले विधानसभा मतदारसंघासाठी काल मतदान शांततेत पार पडले. अकोले विधानसभा मतदारसंघात एकूण तीनशे सात मतदान केंद्रांवर किती मतदान झाले याची अधिकृत आकडेवारी प्रशासनाने उपलब्ध केली आहे. मतदारसंघामध्ये एकूण दोन लाख सदुसष्ट हजार पाचशे दहा इतके मतदार आहेत. यापैकी एक लाख दोन हजार आठशे दहा इतक्या पुरुषांनी तर एकोणनव्वद हजार सातशे पंचेचाळीस इतक्या महिलांनी मतदानाचा अधिकार बजावला. गेल्या विधानसभा निवडणुकीत एकूण दोन लाख चोपन्न हजार दोनशे चार इतक्या मतदानापैकी गेल्या विधानसभा निवडणुकीत एक लाख त्र्याहत्तर हजार तीनशे एकोणसाठ इतके मतदान झाले होते. यामध्ये चौऱ्याण्णव हजार पाचशे साठ पुरुषांनी तर अठ्ठ्याहत्तर हजार सातशे नव्याण्णव इतक्या स्त्रियांनी आपला मतदानाचा हक्क त्यावेळी बजावला होता. यामध्ये तुलना जर केली तर गत विधानसभा निवडणुकी दोन हजार एकोणीसला एकूण मतदान आणि दोन हजार चोवीसला एकूण मतदान बघितले तर जवळपास तेरा हजार तीनशे सहा इतके मतदान वाढले आहे. तर सन दोन हजार एकोणीसला चौऱ्याण्णव हजार पाचशे साठ पुरुषांनी मतदान केले होते, तर दोन हजार चोवीसला या मतदानामध्ये वाढ होऊन एक लाख दोन हजार आठशे दहा इतक्या पुरुषांनी मतदान केल्याचे दिसते आहे. यावेळी हा पुरुषांचा टक्का वाढला असून आठ हजार दोनशे पन्नास इतके मतदान दोन हजार चोवीसला वाढले आहे. महिला मतदानाचा दोन हजार एकोणीसचा आकडा जर बघितला तर हा अठ्ठ्याहत्तर हजार सातशे नव्याण्णव इतका होता, तर दोन हजार चोवीसला हाच आकडा एकोणनव्वद हजार सातशे पंचेचाळीस इतका असून महिलांचाही आकडा यावेळी वाढला आहे. तर हा आकडा जवळपास दहा हजार नऊशे शेहेचाळीस इतक्या मतांनी तो वाढल्याचे दिसते. लाडक्या बहिणींचा हा वाढलेला मताचा टक्का कुणाच्या पारड्यात गेला असेल याची उत्सुकता सर्वांनाच आहे. तर वाढलेला हा टक्का कुणाला फायद्याचा ठरणार, कुणाला तोट्याचा ठरणार हे पाहणेही महत्त्वाचे आहे. अकोले विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक जास्त मतदान हे घाटघरला आदिवासी गावात झाले असून तिथे एकोणनव्वद पॉईंट सहा इतक्या टक्क्याची नोंद झाली असून आठशे सत्याऐंशी पैकी सातशे नव्वद इतके मतदान झाले आहे. तर आंबेच्या हेंगाडवाडीला एकोणनव्वद पॉईंट पॉईंट झिरो एक म्हणजेच तीनशे पंचावन्न पैकी तीनशे सोळा इतके मतदान झाले आहे. तर सर्वाधिक कमी मतदानाची नोंद ही अकोले शहरापासूनच जवळ असलेल्या नवीन नवलेवाडी येथे म्हणजेच एक्कावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के म्हणजेच बाराशे चौसष्ट पैकी सहाशे चोपन्न इतके मतदान त्या ठिकाणी झाल्याचे पाहायला मिळाले. आदिवासी भागात दोन हजार चोवीसला या विधानसभा निवडणुकीत आदिवासी भागातील बहुतांश गावांमध्ये मतदानाचा टक्का वाढल्याचे दिसते. विशेष करून या मतदारसंघात असणाऱ्या ठाकरवाड्यांवरील मतदान केंद्रांमध्ये हा टक्का अधिकच वाढल्याचे दिसत आहे. हा वाढलेला टक्का कुणाची धडकी भरवतो याबाबत उलटसुलट चर्चांना आता उधाण आले आहे.
आदिवासी दुर्गम भागातील कुमशेतला ऐंशी पॉईंट सात टक्के, बिताका एक्क्याऐंशी पॉईंट एकसष्ट टक्के, घाटघर एकोणनव्वद पॉईंट सहा टक्के, हेंगाडवाडीला एकोणनव्वद पॉईंट एक अशी अनेक गावांमध्ये मतदानाची आकडेवारी आपल्याला पाहायला मिळत आहे. मतदानाचा हा आदिवासी भागातला वाढता टक्का कुणाला फायद्याचा ठरेल, कुणाला तोट्याचा ठरेल हे सांगता येत नसले तरी तेवीसला याचा निश्चित उलगडा होणार आहे. दुसरी बाब म्हणजे मतदारसंघातील मोठ्या गावांमध्ये ग्रामीण भागातल्या छोट्या गावांच्या तुलनेत झालेले मतदान पाहता मोठ्या गावात तुलनात्मकदृष्ट्या हा टक्का कमी झाल्याचे दिसते आहे. तिसरी गोष्ट म्हणजे हा मतदानाचा वाढलेला टक्का हा यावेळी निवडणूक रिंगणात मुख्य पक्षांबरोबरच अपक्ष उमेदवारांची मांदियाळी पाहायला मिळाली. त्यामुळेच या मत उमेदवारांनी मतदान काढून आणल्याचे बोलले जात आहे. एकूणच दोन हजार चोवीसचा आमदार हा झालेल्या मतदानाच्या आकडेवारून आकडेवारीवरून सांगणे कठीण असले तरी लाडक्या बहिणींचा वाढलेला टक्का गेल्या विधानसभा निवडणुकीत अडुसष्ट पॉईंट वीस टक्के मतदान झाले होते, ते यावेळी दोन हजार चोवीसला हे मतदान एकाहत्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के इतके झाले आहे. म्हणजे जवळपास यावेळी चार टक्के इतक्या मतदानाची वाढ झाली आहे. हे वाढलेले मतदान नेमकं कुणाचा निकाल घेऊन येते हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. दरम्यान काल मतदानाच्या वेळी सर्वत्र उत्साह पाहायला मिळाला. अनेक ठिकाणी उमेदवारांनी मतदान केंद्रांजवळ आपले बूथ लावल्याचे पाहायला मिळाले. दिनांक तेवीस रोजी अकोले तहसील कार्यालय येथे मतमोजणी होणार आहे. दुपारी साधारणपणे बारा वाजेपर्यंत हा निकाल येणे अपेक्षित आहे. कालचा एकूणच मतदानाचा वाढलेला टक्का, लाडक्या बहिणींचं वाढलेलं मतदान हे नेमकं कुणाची धडकी वाढवणार हे पाहणं औचित्याचे ठरणार आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.